300 रुपये किलो. आपले कर सोन्याचा भाव 500ला 5.
काय सीन आहे माहित आहे
आली वलगण आली. ही बघ, आली, भरला भरला कोला भरला, ते बघा भरला कोला.
बापा मंडळी, एक नंबर आता पाऊस असला
2 3.
पाऊस.
पाऊस पाऊस, चिवण्यांचा पाऊस. बघा बघा बघा, वलगण वलगण वलगण, मोठी मोठी सगळी साईज बघ असली आहे चिवण्यांची, एक नंबर साईज आहे. परत आली
बरं,
बाबा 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 बाबा, कधी आली बघा ही आता. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर काल बघितले अशी तुम्ही फक्त सुरुवातीचेच एक दोन झोले बघितले अशी धमाल आली असेल बघायला, जाम होती. आता कालचा तो ट्रेलर होता, मान्सूनच्या आधी जी वलगण असतं ना त्याचा पिक्चर घरी आता असे पुढची आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. जाम मजा येणार आहे, कारण चिवण्यांचा पाऊस.
कारण की आज पाणी पण पडलेलं आहे.
आज पाणी पडलाय,
मग सकाळी पाणी पडले, आता चिवणी बघायला मिळते.
सकाळी बोलतो पाणी पडलाय, अक्का सांगताय दंब चिवणी दंभर बघायला भेटते ना आज. बघा आता डायरेक्ट ओली भरून येणार, भरून डायरेक्ट फुल भरून आज ही वरी पण भरणार आहोत आम्ही. तर चला आता करतो झोलं मारायला सुरुवात. आणि ये झोलन एवढी चिवणी येतील ना बघली ना शिव एवढी ती मिनीच दाखवली गेल्या वर्षी, तशी आता परत बघा या वर्षी आकाशनेच दाखवली दौरी.
मंडळी वॉल मारा घेतलाय,
बघताय आकाशने वल घ्यायला परत सुरुवात केली.
बघू काय येते आता.
वलगण दाखव वलगण, ती बघ
चिवणी उडतो ना,
उडतान चिवणी उडतान उडतान चिवणी उडतान डायरेक्ट गेली आली खोलन, कारण आता वट टाकलाय, भरपूर पाणी टाकलाय. हे बघ
कमी झाले तरी मस्त
हे बघ कशी आली वलगण,
सुरुवात झालेली आहे.
कडक. पहिला झोला ना पहिले झोलन कधी आली बघा. झोला असा जसा टाइम भेटेल तर टाइम थांबून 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 आम्ही आता झोलं घेतो.
10 मिनिटांनी आता परत झोला घ्यायचा.
10-10 मिनिटांनी आकाश बोलते झोलं घ्यायचं. चिवणी येतील ती अशी एकदम फ्रेश जिवंत चिवणी घ्यायची पटापट, कारण जास्त खोलन ठेवली का ती चोलतात, त्याच्यामुळं डायरेक्ट आत ओतून घ्यायची.
पाहिजे तर
यांच्याकडे लय चिवणीच असतात. किती रुपये रा?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आपले कर सोन्याचा भाव चिवण्याना 500ला 5,
नाही रे भाई, काय सीन आहे माहित आहे? सीन काय आहे, दिवसा बर्फाला जातात आणि सकाळचे स्टेशनावर जातात. दिशा मग आता टाइम जाईल तर 300 तर 300 मिळते त्याच्या वाजता भाई.
असा हिशोब आहे.
नाही तर तुमचे तर माहित आहे रे, <laughs> 500 रुपये वाटा.
आपल्या घरात 500ला 5, ती पण कुठल्या पण टाइमला, कुठला पण वार असू दे.
घ्या रे, सस्ती घ्या, मस्त घ्या, आठवण काढा. बघा मंडळी, बापा बापा बा
चला आली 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 वलगण आली. फुल लॉट येते वाटतं आता. ऐक नाही आकाश भाई आता. ती बघ आली, भरला भरला खोला भरला, ते बघा भरला खोला.
बापा बापा मंडळी, एक नंबर आता पाऊस
तू त्यांका जोर देस रे.
ते साईडला रे. एक दोन
2 3.
पाऊस
पाऊस पाऊस चिवण्यांचा पाऊस बघा कती आली न बघा झोलणी आहे. ही पण वरी भरायची आहे आपल्याला. काही भरेल ना,
भरेल नाही.
भरेल बोलतोय. कसली आहे बघा साईज बघा चिवण्यांची, सगळी मोठी मोठी चिवणी आहेत. तिसरा झोला परत चिवणी बघा, तिसरा झोला ना चिवणी बघा परत आली. फक्त यो फक्त 5 मिनिटांना आलो असेल ना, पण
5 मिनिटं नाश्ता पण नाही केला नाही.
फक्त नाश्ता नाही म्हणा, याने वेफर नाही खाऊन दिली. चला आयाव ये झोला तयार व्हा. बघायला चिवण्यांची वलगण बघा, वलगण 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 वरती आहे काटकलंय.
राहून दे आता गाडी.
हे बघा, ती बघा वलगण बघा, वलगण काम 25. आबा बा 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 बा. कती चिवणी बघशू, कती बघशू. काय बोलता?
काटा काय टाकला गाठी
काटवा काटा गाठीनं अटकलाय. बघा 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 वलगण वलगण वलगण, मोठी मोठी सगळी साईज बघ असली चिवण्यांची, एक नंबर साईज आहे. उभं कसला आलाय
फणस
फणस
काय बोलू, वाकड चिव ना
वाकरा झालाय चिवणा. याला पोलिओचा डोस दिला नाही म्हणून असं झालंय. लय वेगळा आकारूच बदललाय त्याचा, आकारूच बदललाय त्याचा.
काय चिवणाच आहे, वेगळंच आहे बघ.
बघा कशी झोलला चिवणी येतात आहे की नाही. पावर वलगणीची चिवणी, पहिली वलगण.
इथं 5-5, फक्त 5-5 ते 10-10 मिनिटामध्ये आम्ही झोलं घेतो आणि पटापट पटापट चिवणी येतात मस्त. बघताय जसा जसा पाणी खाली उतरत चाललाय वरचा तसे चिवणी आता खोलणे यावला पटापट यायला सुरुवात झाली.
वातावरण कसं एक नंबर ना.
वातावरण मस्त आहे खरंच सांगताय. म्हणजे ऊन नाही, पहिली गोष्ट म्हणजे ऊन नाही, पाऊस पण नाही, पण ऊन नाही तरी वलगण. यो चमत्कार आहे, बिना पावसाची वलगण.
वलगण तर पहिला लागते, 3 महिना पहिला लागते वलगण, पण कमी असते.
ऍक्च्युली प्रकार काय आहे, काल रात्री पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे ती चिवणी वरती आली.
चिवणी दरीला 3 महिना पहिला असता.
चल चिवणी का कंटिन्यू हसता म्हणजे खाडीला असतात, जसं पाण्याची वाट जसं हवामान येतं जवळ यावं लागतं, चिवणी ती वरती येवाचा प्रयत्न करतात पावसाची.
वाट बघतात पावसाची, गोरा पाणी भेटत नाही तिथपर्यंत चिवणी चढत नाही. यो सीन आहे फक्त.
गोडा पाणी जसं यायला सुरुवात झाली का चिवणी सुरुवात डायरेक्ट वरती.
मग डायरेक्ट वरती सगळी पांग येते रेडी.
मग ही अशी परिस्थिती होतं चिवण्यांची. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा.
सगळे घरात असतील.
बघा एकदा हेलिकॉप्टर शॉट बघून घ्या, बघा हेलिकॉप्टर शॉट बघा चिवण्यांचा
मस्त चिवणं पण आहे ना.
मस्त आली. आता यो पहिला दोन झोरणी आवरी आली. ते आता असते असते आपला यो इकडचा भराचा आहे पूर्ण. ये जे आपण जागा घेतली, प्लॉट घेतलाय तो सगळा भराचा आहे. तिकडं पुढं आपली होडी आली आता सोडून, आणि परत चिवणी पण आली बघा, परत आली.
आणि चिवणी पण आलेली आहे.
चला चला चला, लॉटरी लॉटरी लॉटरी, पटापट पटापट.
मस्त वल आलाय आता.
नंबर आली ना वाटतं आता, मना उठायला लागतंय.
आता होडीचा आवाज गेला वाटतं चिवणीला.
ते होडीचे आवाज होऊ येतात आता, मना उठायला लागेल, लागेल उठायला ना.
1 2 3. बघा म्हणजे
बाबा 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 काय कचरा कचरा चिवण्यांचा यो तमाशा तमाशा नुसता. कधी आली ना बघा ही आता काम 25. बघा फक्त तुम्हाला चिवण्यांचे व्हिडिओ दाखवासाठी मी आवरला माहेंदरला आलोय का, तर अशा यो चान्स द्यायला नाही पाहिजे.
वर्षातून एकदाच येतोय
वर्षातून एकदा येणारा चान्स आहे, तो चान्स द्यायला नाही पाहिजे, कारण परत तो आता पुढच्या वर्षी जेव्हा वलगण जवळ येईल तर होईल.
आणि हा वलगनचे पहिला चान्स बघायला मिळतो.
वलगण पाऊस अजून पत्ता नाही ना, पावसाच्या आत जर चिवणी यो पण गजब आहे, गजब स्टोरी आहे ही. आणि बाखर खेळ मांडले.
चला आता यो ये साईडला पण एकदा एक झोला घेतला ना का ये साईडचा पण भरेल पूर्ण. आता ही साईड पण भरेल आपली.
भरले आहेत आपले सगळे दिवस.
हे बघा पावरेशी वरते बघा माणूस पावरेशी वरतोय. दाबून मारतो नाही तिकडे नांगरा करत असत तुम्ही बघा. थोडा एकदा घेतला ना का पूर्ण भरून जाईल ती.
बोलू वडी
बघताय समोर ही पण आता होडी भरली. आता ये होडीन, आता येतीन ते होडीन घेऊ बघा.
आणि लवंडे ती वडी आता यश आयलाय.
यश शेटचं आगमन झालंय. सुरतला गेलता, कुठं गेलता?
शेठ माणूस दमनला फिरायला.
दमणला गेलता. दमनशी आलाय बघ डायरेक्ट धावत धावत चिवणी बघायला.
टप टप घेतेच आयलाय.
डायरेक्ट टप आणलं बघ, कधी टप आणलं. ती ठेवली. आता ही दुसरी होडी घेतली बघताय. तर मंडळी बघताय मोठा युट्यूबर आपल्या सोबत आलाय, mi belpadkar. एकदा चॅनल सर्च करा, Fishing ना, Fishing आकाश सोबतच व्हिडिओ, फिशिंगच्या व्हिडिओ, धमाल व्हिडिओ बघा एकदा.
माझ्याच व्हिडिओ Fishing माझ्या सोबत असतो तो.
मोठा युट्यूबर आहे. हवामान एकदम शांत आहे बघताय. इकडे मागं होड्या लागल्या, आता होड्या सगळ्या बंद झाल्या, त्याच्यामुळे होड्या आल्या लागल्या मागं. या साईडला पण भरपूर होड्या लागल्या. पाणी पण बघताय किती आज शांत आहे, कारण हवा नाही अजिबात. आता भरपूर दिवस झालं भरपूर हवा होती, आज हवा पण कमी आहे, कारण आम्ही थोडंसं आतमध्ये आहो, म्हणजे जिटांच्या आडोशाला आहेत, त्याच्यामुळे हवा कमी आहे. एक साईडला आकाश भाई आपला झोलं घेते बस नुसता. चिवण्यांचा पाऊस पाऊस बघताय. वल घ्यायला सुरुवात केली.
दोरा सुटलाय रे.
हा
यशी पकडेल का यशी का वाटतं
पुरा तुटला वाटतं.
साईडला
शिल्लक असेल ना?
नाही रे.
शिवाय मग काय बंद असेल तर.
शिरला असेल चिवणा येतो, हो चिवणा येतो.
नाही रे, पापा दोरा सुटला पण
मागचा दर सुटला नाही. हाय
ते मी ढेंबरं बांधले, परत रिटर्न जावायला नको, टेन्शनच नको. गेली मस्त
वलगण वलगण फुल वलगण आहे. हा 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 बघताय वलगण.
लागली हाडीला.
हो किती आली आहे वलगण? 100 आली.
काय मिळते आता?
मिळणार काय चिवणी, दुसरा काय आलाय ते बघा.
पाणी कमी केलं चिवणी कमी होता तरी चिवणी
पण आयली आहे,
नाश्ता करून जायला परत
थाकात आले पण
नाश्ता करून आपण आलो, चिवणी पण नाश्ता करून आली वाटतं. बघा कशी चिवण्यांची पद्धत आहे, वाना आहे पण सगळा एके बोसकीने एके खोलन येत आहे. दिमाग दिमाग जरा वापरा धंद्यामध्ये, नुसता धंदा करू नका.
माहिती पाहिजे.
त्याचे का दिमाग हाय.
डोक्याचा वापर झालाच पाहिजे, खपे कामगार बनू नका.
आता कचरायला, अरे आता कचरायला आता तुम्ही 100 राहिला.
कसली चिवणी आली बघा, काम 25 आहे एकदम, एकदम काम 25 आहे.
ते बारीक
पाणी आता जास्त वटलाय बघते,
वर अजून घेऊन कचरा पण आला लगेच.
पक्का पाऊस जायला.
पाऊस पण सुटलाय.
ह्या पावसामुळे चिवणी येते.
पाणी वटलाय, हवामान पावसाचं झालंय बघू शकता.
ऐसा वातावरण असल्यावर चिवणी येते परत.
परत चिवणा लगेच वरती चढेल लगेच. आता आलो म्हणजे 5 मिनिटात लगेच झोला घ्यायला आलो. हे बघा आहेत तरी पण आता कमी झाली, कारण पाणी सुकत चाललं ना, साफ सुकलं पाणी जवळ झाली, कमी झाली.
पण कमी आहे,
साईज पण कमी झाली, साईज पण कमी झाली बघा.
कमी जायली इंगा राहिले
भामटे
बामट्याला बामट्या
टाकव घालून डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल.
सपले चिवणी सपली.
चोरावं लागेल.
तो कमी झाली. चला
pack up.
Pack up,
pack up.
आणि happy ending
pack up, happy ending
व्हिडिओची
व्हिडिओची.
अजून एंडिंग बाकी आहे रे, जरा सोडत आहे.
झाला सोडायचं सगळे मेन काम आहे, ते का दिसणार नाही कारण की कालो पडेल.
चला आता चिवणी पण कमी झाली.
कवरे रे बघा,
बनायला.
तर यांना एवढा जाला सोडायचा आहे, तो परत दाबाचा आहे भरपूर. आता अजून याच्याकडे भरपूर कष्ट आहेत. बघा भामट्याला आहे भामट्या,
पक्का टाकला चिवणी
भामट्या
नागिन दास जा बिचारा.
सोडवतो बिचारायला.
सोरला बघा, बघला का ती पुण्यवान माणसा. भरली ओढी भरली बघा, फुल पॅक ओढी.
पहिला
तू काय?
चला आता टाइम पण झाला आमचा जायचा, कारण आता चिवणी पण कमी झाली, पाणी पण सुकला. भरपूर चिवणी बघितली, भरपूर चिवणी दाखवली तुम्हाला. पावसाच्या आधी पाऊस सुरू नाही झाला बघ, पाऊस उठलाय, पक्का पाऊस उठलाय, पाऊस उठलाय. पाऊस येईल तेव्हा अजून चिवणी भेटतील, तेव्हा आकाशात ते आकाशच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील नंतरचे व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ येतील त्याचं, कारण आता सीझनच चालू आहे चिवण्यांचा, बोलल्यानंतर काय प्रश्नच नाही. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि चला भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye, take care.
Akash Sheth,
bye
खाली तुम्हाला लिंक दिसत असेल,
मंडळी, पुन्हा भेटूया परत नवीन ब्लॉग.
आकाशच्या चॅनलची लिंक आहे, एकदा चॅनल बघा, चॅनल सबस्क्राईब करा. Fishing व्हिडिओ बघायचे असतील तर आकाश भोईर, तो पण वाना.
वाण्याच्या वाण्या लक्षात.
चला बाय बाय.